चौथा
कोणाच्या?
मम्मीचा
राधे कृष्ण. तर नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोअरमध्ये आपला स्वागत आहे. आज मी समीक्षा आणि क्रिशिव दर संडेला आता व्लॉग निघेल आपला. तर आज संडे आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही क्रिशिव, समीक्षा आणि मी मॉलला चाललेलो आहोत. तर मॉलनंतर पुढे बघू आपण कुठं जायचं आहे. पहिला आपण मॉलला जाऊन क्रिशिवला actually game zone game zone करत होता सकाळपासून, तर गेम झोनला आम्ही चाललेलो आहे. क्रिशिव कुठं चाललो आपण?
गेम डबल
गेम झोनला ना? तर चला बाय बाय बोल.
बाय बाय कर.
Bye Bye.
bye.
सर्व यूट्यूब फॅमिलीला एकदा thank you one K पर्यंत सबस्क्राईबसाठी सपोर्ट केल्याबद्दल यूट्यूब फॅमिलीला खूप खूप धन्यवाद.
गेम दोन मग मी
तर मंडळी आता आमचा असा डिस्कस झालेला आहे समीक्षाचा आणि माझा, बोलू वन के झाल्यावर दर संडे ब्लॉग टाकू, म्हणजे दर संडेला. तर असा आमचा दोघांचा झालेला आहे डिसिजन. ॲक्च्युली काय आहे, कामामधून वेळ भेटत नाही, काम पण आहे आणि ब्लॉग हौशे मजेसाठी मी करतोय. मी व्हिएतनामला गेलेलो, बरोबर ना समीक्षा? व्हिएतनामला गेलेलो तेव्हा आमचे ग्रुपवालेच बोलले, गणराज एक ब्लॉग काढ, कसा तरी काढ, येईल तसा काढ, आठवण म्हणून मी असाच व्हिडिओ काढत गेलो आणि त्या लोकांचा पण सपोर्ट होता माझ्यासाठी.
फक्त एक आमची आठवण म्हणून.
त्यांची खूप मला म्हणजे हेल्प केली सगळ्या गोष्टीत. विघ्नेश, रवीना, गणमेश, कौशिकी सर्वांनी हेल्प केली त्या गोष्टीसाठी की कसा ब्लॉग टाकायचा, कुठचे टॅग वापरायचे, हॅशटॅग कसे लावायचे आणि सर्व गोष्टी त्या लोकांनी मला थोडीशी हेल्प केली सगळ्या गोष्टी. तर त्यापासून नंतर तो कंटिन्यू चालूच केला आणि आत्ता आपले वन के झालेले आहेत. तर चला आता चाललोय मॉलला, तर मॉलमध्ये जाऊन डायरेक्ट भेटूया.
क्रिशू, डॅडा सांग आपण कुठे चाललोय?
मॉलमध्ये
मॉलमध्ये काय काय खाणार तू पहिला सांग.
लिपस्टिक
जोरात बोल.
आणि
गेम दोनला सन
काय दिसतंय तुला? कुठं आहे? चष्मा घातलेलास ना?
ओके.
<laughs>
दादू लवकर चल, किती टाइमपास.
ते फास्ट चालू, फास्ट चालू गाडी. काय बोलताय?
डायनासोर बघायला कसं गेलो आपण
कधी
तेव्हा काय होता मॉलमध्ये?
मॉलमध्ये? डायनासोर
कधी गेलेलो आपण?
डायनासोर होता.
हा दोन वेळा आपण.
दोन वेळा.
नो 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 सर.
काय
नऊ संडेला.
दोन नाही पण दोन वेळा गेलेलो काय?
हा नऊ दोन नऊ नऊ
नऊ वेळा, नऊ वेळा गेलेलो बोलते. कधी गेलेलो पण?
नऊ वाला.
क्रिशिवची चप्पड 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 चप्पड, गाडीत बसल्यापासून चप्पड चप्पड आहे.
खूप बोलते तो आता तर.
हा क्रिशिव चप्पड चप्पड करतोस ना?
हा
हा.
क्रिशिव, ए तू मम्मीच्या कितवा पोर?
हा चौथा पोर मम्मीचा.
कोणाच्या?
तो भारती वहिनीला आमची म्हणजे संजय दादाची बायको आहे भारती वहिनी, मोहित, मोहितच्या मम्मीला बोलते, मम्मी मी तुझा बोलते चौथा पोर ना, चौथा पोर.
घरातली लोक मम्मीच बोलतात.
बघू आतमध्ये काय आहे ते. आलेलो आहे मॉलमध्ये, पार्किंगमध्ये, पार्किंगला लावली गाडी जस्ट. आमचा क्रिशिव बघ आतरंग झालेला, आतरंग क्रिशिव आमचा. इथं मस्त फुलं वगैरे आहेत बघा. हम्म. पूर्ण आवरलेला आहे बघा क्रिशिव. क्रिशिव कुठं चाललास? आलो मध्ये.
ओ एक मॅचिंग केली?
एक मॅचिंग मुंबईला गेलेलो ना, मुंबईवरून दोघांना सेम घेतलेला आहे मॅचिंग.
कुठून घेतली टी शर्ट? क्रिशिव,
पहिला खाऊ खातो का गेम खेळतो?
गेम.
गेम खेळला का?
तुला भूक लागली ना?
क्रिशिव बोलतोय पहिला बोलतोय गेमच खेळू, भूक वगैरे काय लागली नाही बोलतोय मला, गेम खेळू बोलतोय पहिला. आता बघूया त्याला पहिला खायला देतो, नंतर मग गेम झोनला जाऊ, कारण काय येताना काय खालाय नाही त्याने, नाटकी करत होता नुसता. हा बघा पळत गेलाय पळत. बंद आहे गेम समीक्षा, गेम बंद आहे, बंद केलाय बघ.
ऋषभ कुठं आहे गेम? ऍक्च्युअली आलेलो गेम झोनला, पण गेम झोन काही कारणास्तव बंद आहे. अपग्रेड करायचं आहे त्याच्यामुळे. बघा, see you soon in March, pause for upgrade. तर आता क्रिशिवची टाईट फीस झालेली आहे. क्रिशिव, क्रिशिव तुझी टाईट फीस झाली ना? तुझी टाईट फीस झाली ना? काय गेमच नाही. शे यायला क्रिशिव बाय पण करत नाही, बघत पण नाही. मी आता बघते बघते आणि अरे याच्यात बसते मी, याच्यात मूवी पॉवर मध्ये बसते. समीक्षा बसलंय, आता मी पण बसते.
हो, कसा वाटला? भारी.
एवढा काय नव्हता पण मस्त वाटला. केशव केशवचा डोले दुखतील हो, केशवच्या लावला तर डोले दुखतील.
सॉरी सॉरी.
केशव गेम बंद आहे ना? हो बंद झाला. तू सॅड आहेस इथं बघ, सॅड झालास तू का? बंद आहे गेम? गेम का बंद आहे सांग?
आपण थोडासा
थोडासा ये, थोडासा बोल. याच्या आतमध्ये पालणे आहेस मग काय खाणार तू?
डोसा.
डोसा खाणार?
नाही, मी डोसा नाही खाणार.
मग
मग
आयला आता तुम्हाला डोसा बोल, मी आता डोसा ऑर्डर केला. हे बघ दीदी लोक आहेत ना, तर इथे दीदी लोक आहेत ना. हाय कर, हाय कर दीदी लोकांना. <laughs> हाय केलं ना. <laughs> हॅलो कर, हॅलो. <laughs> Thank you बोल, thank you, <laughs> thank you बोल. <laughs> मॉल मध्ये बघ त्यांचे त्यांनी फ्रेंच फ्राईज दिली त्याला. ए शिव, फ्राईज दिली ना तुला? तर पटापट खातो डोसा वगैरे आणि मग समीक्षा बोलते आपण इस्कॉन टेम्पलला जाऊ, मग इस्कॉनला जाऊ kharghar. चला, तुला आवडते ना डोसा?
हे बघ. ए ना, नाम क्या है आपका? हाँ, नाम क्या है <laughs> आपका? नाम क्या है? सार्विका. सार्विका. और इसका क्या है? श्रीनिका. सार्विका आणि श्रीनि श्रीनिका. खतरनाक नाव आहेत, नाव ला जाम मोठी नाव आहेत. फ्लेरी बघितली समीक्षाला मॅक फ्लेरी नेहमी आवडते. आज मँगोवाले आणले, नवीन आले मँगोवाले मॅक फ्लेरी.
त्या बाजूला किती पाडलाय सगळं.
तुला ये खाली बस. हा बघा मॅक फ्लेरी खाते. बाय बाय कर.
आणि या कुठल्या बाई का?
Bye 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 bye. हा बघा काय चाललंय आता, सुटसुटीत चाललंय. उठ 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 लवकर लवकर उठ. जस्ट मॉल मधून निघालेलो आहे, आता इस्कॉन टेम्पलला चाललेलो आहे. तर बघूया इस्कॉन टेम्पल उघडा असेल ना? संडे आहे, ठीक आहे. तर जाऊया इस्कॉन टेम्पलला, खारघरला. तिकडचा इस्कॉन टेम्पल दाखवतो तुम्हाला. उत्सव चौक जवळ आलेलो आहोत खारघरमध्ये. तिथून राईट मारली की आपण इस्कॉन टेम्पलच्या रोडला जाऊ. मला पण माहित नाही ऍक्च्युली, पण असं वाटतं बरोबर चाललोय मी. इस्कॉन टेम्पलला आलेलो आहे बघा. पण आता पण आता एंट्री करतोय. गर्दी भरपूर दिसते, गर्दी गर्दी असेल तर आम्ही बाहेरूनच तुम्हाला सर्व व्ह्यू दाखवून निघू. गर्दी तर भरपूर दिसते मला, कारण काही बघा गर्दी बघा. गाडीची पार्किंगसाठी जागा नाही, ऑलमोस्ट गाड्या सर्व स्टक आहेत. तिथे गर्दी बघा. खूप वर्षापूर्वी आलेलो, पण एवढा काय झाला नव्हता. आता भरपूर वर्षानंतर तर सगळी सुधारणा आहे, पण तशी बघायला गेलं तर गर्दी शिकार आहे, गर्दी भरपूर. एंट्री बघा, एवढी गर्दी, भरपूर गर्दी आहे, गर्दीच गर्दी. बाबा बाबा कुठं आहे? गावातले माणसं आलेले आहेत, सुरकीच्या पाड्यातले सगळे जण. काकू पण आलेले आहे.
अरे या गर्दीन कसं काय जाशील? नाही, समीक्षा आहे ती काय पाटे आहे. इस्कॉन टेम्पलला आलेलो आहे. गर्दी भरपूर आहे बघा, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. हे काकी भेटले बघा. काकी राधे कृष्ण. ए भक्ती, छोटी भक्ती. तुर्कीचा पाडा इथं आलेला आहे. तुर्कीचा पाडा दिसतोय सगळीकडे. सगळे जण आलेले आहेत. ते बाकी कोण नाही, तुम्ही लेडीज आहो? बा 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 वीस जण आहेत लेडीज, लेडीज लोक आलेले आहेत. अच्छा, तू कुठं आलास?
राधे राधे, जय श्री कृष्णा.
हरे कृष्णा. मस्तपैकी कार्यक्रम बघायला भेटला इस्कॉन टेम्पल मधला. एकदम मस्त कार्यक्रम होता, एकदम भारी कार्यक्रम होता. डान्स पण भारी करत होता. बघा आमचा क्रिशिव बघा डान्स करतो. कोण बघा तर लोक किती खूप आहे. आणि आत्ता जस्ट आमचं दर्शन झालंय. गर्दी होती भरपूर पण फटाफट दर्शन झालं. एक पंधरा मिनिटात, पंधरा वीस मिनिटात दर्शन झालं. तर इथं बघा किती पब्लिक आहे.
काकी बस करून राहिलो काय? <laughs> म्हणजे लगेच तू काय टॅक्सी न्यायला असेल नाही? एक एको करून राहिलो. बस मोठी गेली पन्नास सीटर. आपल्या गावातले सर्वजण इथं इस्कॉन टेम्पलला आलेले आहेत. हरे कृष्णा, राधे कृष्ण. आणि हाय कर. हे बाई इस्कॉन टेम्पलला आलो, इस्कॉन टेम्पल. हे बाई इस्कॉन टेम्पल. तर बघा आता थोडीशी कमी झाली गर्दी. ऍक्च्युली काय वरती गर्दी नव्हती, गर्दी फक्त फोटो स्टेशनसाठी मधीच गर्दी होती आणि जी गर्दी होती ती, आणि इथं अन्नदान आणि महाप्रसादाची गर्दी होती. ऍक्च्युली आमचं दर्शन एक दहा मिनिटात झालं आमचा, दहा मिनिटात दर्शन होते. पटापट पटापट लाईन चालते. फोन अलाउड नाहीये, व्हिडिओ काढणं सक्त मनाई आहे, फोटो काढणं सक्त मनाई आहे आतमध्ये. तर चला
व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पाहिजेलच. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय बाय, गुड नाईट.